मित्रांनो, मी जर तुम्हाला म्हटलं की एखाद्या भाजी विक्रेत्याला झालेल्या मारहाणीतून दोन देशांमध्ये युद्ध होऊ शकतो का, तर तुमचं साहजिक उत्तर नाही असं असेल. परंतु तुम्ही जे मित्रांनो ऐकताय ते खरं आहे. सध्या चालू असलेलं इस्रायल आणि सीरिया हे युद्ध एका भाजी विक्रेत्याला झालेल्या मारहाणीतून चालू झालं आहे. आता नेमकं हे प्रकरण काय आहे, नेमकं भाजीवाल्याला कशा प्रकारे मारहाण करण्यात आली आणि इस्रायलने या गोष्टीसाठी सीरियावर का हल्ला केला, तर याच सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार, मी Sumit Gurav आणि तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सीरियाच्या सरकारी टीव्ही चॅनलवरती एक बातमी सत्र चालू होतं आणि एक महिला अँकर ह्या बातम्या देत होती आणि अचानकपणे त्या स्टुडिओच्या पाठीमागे असलेल्या बिल्डिंगवर एक बॉम्ब येऊन पडतो आणि संपूर्ण एरिया हा हादरून जातो. ती महिला अँकर आपला जीव वाचवत तिथून पळत सुटते. तर मित्रांनो, ही सुरुवात होती सीरिया आणि इस्रायल या दोन देशांमधील युद्धाची. आता मग हे युद्ध होण्यामागं कारण काय असेल, तर आपण बरेच वेळा बघतो एखादं काहीतरी मोठं कारण असेल, एखादी मोठी दोन देशांमधील काही हानी झाली किंवा काहीतरी मोठी घडामोड घडली तरच दोन देशांमध्ये युद्ध होत असतं. परंतु मित्रांनो, हे युद्ध थोडं अजब आहे, कारण का या युद्धाला कारणीभूत ठरलंय आणि या युद्धाला जी ठिणगी पेटली त्याला कारण झालंय एका भाजी विक्रेत्याला झालेली मारहाण. सीरियामधील सुवेदा या ठिकाणी एका भाजी विक्रेत्याला काही चोरांनी मारहाण केली आणि त्याच्याकडील सर्व असलेल्या वस्तू लुटून नेल्या. आता या गोष्टीच्या नंतर, ह्या लुटमारीच्या नंतर आणि त्याला झालेल्या मारहाणीच्या नंतर सुवेदामध्ये ड्यूज आणि बडोईन या दोन समुदायामध्ये संघर्ष सुरू झाला आणि हा संघर्ष वाढत चालला. ड्यूज हा सीरियातील एक अल्पसंख्याक समुदाय आहे, त्या ठिकाणी सात लाख इतकी त्यांची लोकसंख्या आहे आणि हा जो सुवेदा जो भाग आहे हा इस्रायलला लागून असल्याच्यामुळे इस्रायल या ड्यूज लोकांचं कायम समर्थन करत आलेलं आहे आणि आम्ही त्यांचे रक्षण करते आहोत, त्यांच्यावर जर एखादा अन्याय झाला तो आम्ही सहन करणार नाही, आम्ही सीरियावर हल्ले करू असं इस्रायल कायम सांगत असतो. आणि हा हे सगळं जेव्हा संघर्ष चालू झाला आणि हा संघर्ष पेटतोय असं वाटल्याच्या नंतर यामध्ये इस्रायलने उडी घेतली आणि इस्रायलने सीरियावरती हल्ले चालू केले आणि या छोट्याशा कारणावरून सुरू झालेला जो संघर्ष होता तो खूप मोठा वाढला आणि त्याचं रूपांतर दोन देशांमध्ये आणि त्याचं रूपांतर दोन देशांमधील युद्धामध्ये झालं आणि हे युद्ध आता खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि या युद्धामध्ये तब्बल तीनशे लोकांचा मृत्यू झालेला आहे. तर नो असं सहजपणे आपण कोणाला सांगितलं की एखाद्या भाजी विक्रेत्याला झालेल्या मारहाणीतून युद्ध होऊ शकतं का, तर कोणी नाहीच म्हणेल. दोन देश एखाद्या या छोट्या कारणासाठी युद्ध करू शकत नाही. परंतु मित्रांनो, आता ही गोष्ट शक्य झालेली दिसते, होताना दिसते. त्याच्यामुळे भविष्य काळामध्ये दोन देशांमध्ये कोणत्या कारणावरून युद्ध होतील हे आता सांगणं खूप कठीण झालंय. आता सगळीकडे युद्धाचं वातावरण बनलेलं आहे. ह्याच्यात काही काळापूर्वी आपण इराण आणि इस्रायल हे युद्ध बघितलं, त्याच्या अगोदर आपण भारत आणि पाकिस्तान हे युद्ध बघितलं होतं. परंतु इराण आणि इस्रायल आणि भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्ध झालं त्याला काहीतरी प्रमुख कारणे होती. भारत आणि पाकिस्तान हे युद्ध झालं त्याला पहलगाममध्ये जो अतिरेकी हल्ला झाला होता त्याचं कारण होतं. आणि इराण आणि इस्रायल ह्यांच्यामध्ये जे युद्ध झालं त्याच्यामध्ये इराण हा अणुबॉम्ब बनवत असल्याच्यामुळे इस्रायलला धोका निर्माण झाला आणि इस्रायल आपल्या संरक्षणासाठी इराणवरती हल्ले करत होता. परंतु इथे फक्त एका छोट्याशा भाजीवाल्याला मारहाण झाली, त्याच्यातून दोन समुदायामध्ये संघर्ष निर्माण झाला आणि या संघर्षाचं रूपांतर आता आपण युद्धामध्ये होताना बघतो. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टीबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा.